Yoga Vitthal नानाचा तेजा. गाईस, योगा विठ्ठल नानाची आई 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 ना आठवण. आणि या जंगलात एंट्री केली ना मी. आता आम्हाला ससा दिसलं, 4-5 ससा होतं लाकारी कलरचं. हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनल तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असाच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. कारण की आता आपण नाटचे ब्लॉग स्टार्ट केला, कारण की आता शर्तीचा ब्लॉग तर पडला आहे. आणि हा ब्लॉग स्टार्ट करायचं कारण हेच आहे का आता आम्ही चाललो म्हणजे रूमवर आंघोळ वगैरे टाका केली सगळे. आता मी ब्लॉग चालू करायचा विचार नव्हता म्हणून मी पावडर वगैरे नाही लावली. थोड्या टायमात मी लावतो पावडर वगैरे. आणि केस पण खाली एकदम खाली केलं. आणि आता चालून विठ्ठल नानाच्या इथे आम्ही तिथं जेवण वगैरे करायचं आम्हाला. जेवण वगैरे करू. चला तुम्हाला दाखवतोच ते, पुढचा नको, सस्पेन्समध्ये राहू दे, हळूहळू दाखवतो. चला असेच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. ये बाई बघा, चवली गाडी दिली मी आता. आणि ये बाईचा डोका बघा कसा झालाय मागे. <laughs> गाईत जेवण बघून बनवायला आता जरा सामान आहे, सामान घ्यावायला थांबलो पुसेगावमध्ये. हे बघा इथं किराणा दुकान आहे, बहुतेक सामान आहे आमच्यावर, पण काय काय लागेल अजून तो घेण्यासाठी थांबलोय आम्ही. गाडी बघा, नाव कसं वाटतंय नाही, नान एकच बैलगाडा शर्यत. काय बाई.
सलून आहे, सलून मध्ये जातो का नको?
आणि तिकडे मिलिंद शेट्स आहे, मस्त की मटण वगैरे घेतली आम्ही, सामान घेतलाय सर्व.
ते सलून वाले चाललं पावडर लावली वराटन चाललं.
गाईच मस्त की पावडर लावली इथं सलून मध्ये. आता कसं वाटतंय? आता चेहरा बरा वाटतंय का?
आता हिरो दिसतो तू.
Thank you bro.
नाही,
भाई या सामान घेतोय
सामान नाही, लिंबूची ते झाड लावला की नाही आता भांगारपारला.
का?
20ला 2, 20ला 2, 20ला 3.
काय तू काय बोललेला घरशी निघताना? ऐका तुला आठवण, काय बोललेला?
तिकडे काय बोलतो?
<laughs> काय बोललेला सांग सांग सांग, काय बोललेला सांग. यो
तिकडे काय लय सस्ता बोलतो.
कटून देतील बरं.
तिकडे बोलतो कटून देतील बोलतो.
<laughs> असा बोललेला घरशी निघता नाही तो. मी बोललेलो सगळं सामान घरशी घेऊ.
तीनच घेऊन जाऊ म्हणतो.
नाही लिंबू घे जास्त, पाच घे लागतील बाई.
हा.
चला सामान घेतला, चला.
चालेल.
काय जे बघा महाराजांचा कसला भारी वाटतंय तो. हाय बॅनर टाईप आहे तो, पोस्टर टाईप.
पोस्टर पोस्टर
मग तो असं वाटतंय का स्टॅच्यू कारला आहे, मूर्ती अशी हे कारलाय.
त्याची म्हणजे बांधकाम केलेलं का वाटतं बरं?
हा बांधकामासारखा वाटतंय, जबरदस्त वाटतंय. नाही रे भाई.
खतरनाक वाटते.
आता चाललो कुठं आपण भाई?
विठ्ठल नाना भूत.
विठ्ठल नानाची गाडी. <coughs> मसाला घ्यावा लागेल तो तिथं नुसता खोकला याची पाली.
हे इथे थांबलं म्हणजे.
काय आलो आता विठ्ठल नानांच्या इथे. योगा आमचे कुक राजा शेठ. साईने मस्त झोप कारली. साईची व्हिडिओ घ्यायला ती लई करते साई.
नको नको.
शेट कुठे गेले?
शेट्टी तिकडे.
बुवा शेट बघा कसे दिसतात, एकदम हिरो हिरो झाले ते, हिरो बुवा शेट हिरो. चला एकदा विठ्ठल नानांची दावण दाखवतो तुम्हाला. योगा विठ्ठल नानाचा तेजा कसला बैल वाटतंय एकदम जबरदस्त. विठ्ठल नानाच्या इथं आलो ना का या बघूनच भारी वाटतंय. ढाल वगैरे बालदी कॅमेरा फुल सेफ्टी आहे. या तेजा आणि आपला भोंगाडॉन बाबा, भोंगाडॉन, अरे भोंगाडॉन. तर तेजाला मी पहिल्यांदा बघतोय इथे येऊन, विठ्ठलनाच्या दावणीवर येऊन पहिल्यांदा बघतोय मी. हे बघा बैल एकदम फिटनेस मध्ये आहे, एकदम फिटनेस मध्ये आहे. चला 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 आता जेवण बनवून घेऊ डायरेक्ट. काय रे भाई कुठं कळस गाडी घे डायरेक्ट विठ्ठलाच्या घराजवळ. हा चला चालू आता जेवण बनवायची तयारी करतो लगेच. गाईस योगा विठ्ठलाच्या आई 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 ना आठवण. हा मागच्या वेळी आलो होतो, फुल सोय केली होती सर्व आईने. आणि आता पण आम्हाला मटण वगैरे बघू बघा बनवून ठेवली, राईस पण बनवून ठेवलाय, न सांगता बनवून ठेवलाय. आपण आम्ही मटण आणली ते आता सुकी सुकी बनवू मस्त की खायला.
काय इथं
आई नाना कुठे गेले?
जागरण
काय माहित कुठे गेलं.
मटण इटन बनवून ठेवली आईने.
एक नंबर काम होईल.
आई आपल्याला दरवेळी आलो तरी एकदम भारी काय मस्त.
सोय बाकी एक नंबर असतं आईंची. कधी पण आलो का एकदम असं मटन बिटन.
<laughs> चला राशी टाकून घेऊया लगेच. काय सर्व जॉईंट वगैरे केलाय बघा, सगळी टॉप आपण कारली बाहेर. चला केतन बाई इकडे कांदा इंदा कापायला घातला. मी पण आता काय करतो, काय करायचं असेल ते इथे. गाईस कांदा, चंबाट, लसूण, आला, मिरची, केतन भाईचा केस सगळं कापून टाकलं. आणि इकडे बनवायची पण तयारी करत लावली आता राजा शेटनी. बाईने बुका केला, बुका अजून बुका झाला नाही ते, अजून बुका कर. अरे उरते बघ बाहेर तिच्या आईला.
<laughs>
चला काम झालं ना का, और काम करते जास्त जास्त तरी मेहनत करते. आणि बघा विठ्ठलांचे डॉगी बघा, त्याला एक पाय थोडा अर्धा पाय झालाय,
3.5च पाहिजे त्याला.
3.5 पाय. अजून दुसरा आहे काय ना, दुसरं दोन आहेत अजून. लय डेंजर न दिसता बाहेर. मला भेटला ना असा बारका विठ्ठलाच्या इथं झाला विला ना का मी नेईन आपले आपले फार्म हाऊस आणीन जबरदस्त.
ते कुत्रीला पिल्ला होणार होतं, काय झालं काय ते?
लय भारी कुत्रे.
कधी काढू फक्त तुम्ही सांगा या.
चला कांदे दिला तर मारून घेतो. जाप लाल पिवळा करू आता कांद्याला.
बघा सांगा तुम्ही.
चला मसाला कर थांब बदल.
बॉटल नाही आणला ना?
हे बघा साई शेट मटण धुतात.
नाही, त्यातली एक पुरी टाका.
घरी कधी धुली का?
नाही.
<laughs> बाहेर आल्यावर सगळं करायला लागतंय. काय रे भाई, काही नाही तुझ्या भरोसा राहिला नाही, तू जागेवर डायरेक्ट रिश्ता तोडतस पलतस भाई तू. हा सोबत येते ना कवा पलत दिसत नाही. ओम भाई काय बोलतस का नाही? आता काय टाकला?
तुम्ही आणलेला सामान.
आला लसूण पेस्ट. चला आता मसाल्याला पण मारून घ्या.
ए
आपला प्रकार मसाल्याला इकडून तिकडून. अरे भाई शिकून घे.
ए मटन आण.
राजा दादा हात आहे ना जेवण लागतील नाही पकडू शकत
टाकू
टाक मटण टाकून घ्या त्याला मटण.
तुमच्या राजा. तुझं काय?
कधी आला?
चला ओके. मटणला इकडून तिकडून फिरवा त्याला गोल गोल.
वा वा वा, मेहनत रंग लाया है.
वास कसा आलाय?
वास एक नंबर.
हा बघा बघते आता थोड्या वेळानं कसं वाटेल का.
कोथिंबीर चिरा सांगा ना.
एक नंबर चिराला म्हणजे
कापाला
बारीक बारीक ओके.
बारीक. तिथं कोथिंबीर बघ पिशवी.
थांबा मी करते. साई शेट कवा काही काय लावून नाही बोटावर बोटावर औशी.
टाकू आहे ना शेट?
चला आता कोथिंबीर बारीक बारीक करून मस्त पैकी घरात जेवण बनवते मी.
बायको बोलता कापता का तुम्ही? बोलता का?
मग टेन्शन नाही.
तू ते दिवस वहिनी
ते दिवस बायको आजारी होती, मी जेवण बनवला.
अरे तुमच्यासाठीच केलं बरं बरं.
आता आवडी कोथमीर काढली मस्तपैकी मटणावर टाकून घेवायची का.
टाइम आहे आपल्याला मटणावर टाकायला.
हे बघा आता शेटची एंट्री झाली. मस्त की मटणाचा फक्त वास घ्या, एक नंबर. राजा शेठ माहिती ना तुम्हाला कसं बनवतात.
एक नंबर. लवकर बनवा, 12च्या पहिलं, 12च्या नंतर शनिवार लागेल.
झाला 10 मिनिटात, आता 10 मिनिटात रेडी.
एक तर
चला आता मस्त की ठेवली होईल. हॅलो हॅलो घे चल
झाकण ठेवला मग जाऊन टाक कोथिंबीर.
टाकाचे
अर्धी टाक, अर्धी राहू दे नंतर.
आलतं समाधानचं फोन तुम्हाला?
बस.
मग उद्याचं काय करायचं? नाही नाही, आपला ते.
वास तर बाकी जबरदस्त आलाय. राजाच्या हाताला चवच आहे. अलिबागला तवा पण जबरदस्त. काय शेट
हो ना, तो डबल कुठे घ्यायला भेटले आपल्याला.
हो.
चला वाटण,
कामा झाला.
चला मटण घेतली बघा, टेस्ट करूया कशी आहे. आकाश शेठ, हे बघा आकाश शेठ ब्लॉग मध्ये बघतात तुला सर, तुम्हाला सर्व. पोचले का घरी? घरी पोचले का?
नाही रे शिजला नाही ना.
आला बरं, लवकरच पोचले मग. नाही शिजले आता.
त्या बैला आता आम्हीची टीपीवरती तू गाडी पकडणार. आम्हीच्या टीपीला त्या दिवशी बघितलं ना कोणी.
चला काय मटण फायनल झाली आता. आता मस्त की जेवण घेतो, जेवण. चला घ्या, चला चला गाईज, मस्त जेवण झालं लगेच 15 मिनिटांनी जेवलो आणि निघतो लगेच निघतो, कारण की टाईम होईल बहुतेक आम्हाला जायला. सकाळ तर होईलच, गोव्याला जायला सकाळ जास्त होईल. चला चला, सामान पॅक करत लावलाय.
ते जेवण बाकी कोण होता.
विठ्ठल नाना अजून आले नाही, पण त्याची पूर्ण मम्मी पप्पा आम्हाला मदत करतात सर्व गोष्टींना. काय मामा, चला आता निघतो आम्ही,
हो, या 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 या.
येऊ नंतर परत. आता येणं जाणं चालूच राहील आपला.
चालूच की
<laughs>
चला.
राहणारच आहे.
हा चला
हो.
चला काय बॅगा पॅक करत लावल्या ना आता.
बोल.
बघ आता तुझी बॅग अशी कंप्लीट राहते ना, आता ती बॅग ऍडजस्ट करते ना.
जेवलो. आता घाटावशी निघलो.
आई बघ कसा फोन नाही यावर, लवरचा फोन आहे त्याला.
आता गोवा.
बसतय बसतय
ओके ना सेट.
बसतय.
तू येतोस का गोव्याला आमच्या वाटे? चला काय याला पण आम्ही चालवलाय, येतोस का परत? इथं सोडू तुला आम्ही डायरेक्ट येतो इथं आमचं.
हा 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 हा.
चला आता सामान मारे राहिला आपला.
ना आधी एक
ओके डायरेक्ट गोवा.
भेट.
गाईज नाना आलेत आता. चला बाय बाय. चला नाना, येताव का तुम्ही?
नाही ना, या.
<laughs> चला शेठ, चला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गाईज प्रवास जाताना मस्त रेड बुल मिळतंय, मस्त वाटतंय, झोप पण नाही येणार. कसं आहे दोघं फुल कॉमेडी आहेत, मजा येते जाम. गाणी ऐका ऐकत चाललो. कराड गाईज, कराडला पोचलो, बावड्याच्या गावाला. बावड्या डबल आपला तात्या चाललोय आता मस्त की मजा करत करत. गाईज बाथरूम थांबलेलो बाई, बघा कसं झोपलाय. घोरते घोरते पण बाई. यो बाई आहे जागा अजून. चला आता जाऊया मस्त घाटाच्या रोडनी, आंबोली घाट, डेंजर घाट. चलो एन्जॉयमेंट करू त्या रोडनी पण. संपला महाराष्ट्र राज्य, कर्नाटकमध्ये एंट्री केली आता. गाईज कर्नाटकामध्ये एंट्री केली आता. वाकडी तिकडे एंट्री झाली आमची कर्नाटकामध्ये. <laughs> वाकडी तिकडे एंट्री झाली आपली कर्नाटकामध्ये. बाई बघ लोल झालाय
भाई काम 25.
आला इकडे पण टायर लावली कंप्लीट. गाडी जाईन आवडत ठेवली वाटवर. चलो चलो
कावेरी.
गाईज, कर्नाटका गोवा रोडला आता जॉईन झालो. मस्त वाटतंय, मनातून झोपच नाही आहे, किती भारी वाटतंय. एक रेड बुल पिलता फक्त, लय भारी वाटलं तिथपासून. बाई नुसता मॅप चालवतोय. या अजून एक रेड बुल आहे पण मला काही गरज वाटत नाही तशी, थोड्या टायमात घेऊ. किती वाजले ना? 3:30. भाई मॅप चालवतोय मग काही बोलच नाही, नुसता फक्त मोबाईल मध्ये बघतोय मॅप, हा असा तसा कुठं धावताय कसा धावताय काही सांगत नाही. नशीब मला माहिती आहे. तो निघलाय बघ वरती लाईटीचा, <laughs> वरती डोक्यावर बघ, डोक्यावर <laughs> राक्षस बसलेला वाटत. झोपला. गाईज योगा भाई उठला. या काय घातलंस तुम्ही? शर्ट टावेल आहे का काय आहे त्या?
ट्रॅव्हल आहे तो.
वा पहिले जंगल नाही लागत, उठला भाई. आणि या जंगलात एंट्री केली ना आम्ही. आता आम्हाला ससा दिसलं, 4-5 ससा होतं लाकारी कलरचं, मस्त उड्या मारत टुन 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 चाललेलं. अजून काय काय दिसते बघूया, टायमिंग भेटला तर तुम्हाला पण दाखवायचा प्रयत्न करेन.
एक नंबर गेला.
गाईज कुठं कुठं बाबले आपण?
तो नाही, त्यांनी नाव दिले.
अरे मॅप मध्ये नाव असेल बघ ना, वाचता नाही सांग ना.
मसोली.
मसोली, मसोली जवळ आहो. इथं टोल नव्हता पहिले, आता टोल पण टाकलाय, कारण की रोडावर भारी बनवलं ना.
आंबोली होतो.
जवशी गाडी आम्ही रोडला टाकली ना, म्हणजे मेन हायवे पासून आपले, तवशी आम्हाला रोड खराब भेटलाच नाही. आवरा भारी रोड आहे, दाखव. रोड आले जाम सुधारलं. पहिले असं नव्हतं, पहिले पण 3-4 वेळा झालेले आहेत आपल्या. तेव्हा रोड लय खराब होतं, आता रोड एकदम टकाटक झालं. अजून पुरा आंबोली घाट आम्हाला 131 किलोमीटर आहे. तिकडे पण जर असाच रोड असला तर एक नंबर काम होईल. गाडीने ॲव्हरेज पण फुल दिलाय आम्हाला रोड चांगला असल्यामुळे. चला ओके बाय. गाईस धुका बघा, धुका हे बघा किती धुका आहे, बघा किती धुका आहे. बाबा बाबा लय धुका आहे, लय डेंजर. तरी मोबाईल मध्ये आहे ना कमीच दिसते धुका, रिअल मध्ये असा लय आहे. गाडी घाटाला डायरेक्ट वरच्या लेवलला, डायरेक्ट वरच्या लेवलला, म्हणून एवढा धुका आहे. आंबोली घाटाच्या इथं डायरेक्ट वरती आहे, लास्ट लास्ट वरच्या इथं. हे बघा आता मोबाईल ठेवतो, रिक्स नको. गाईज या एरिया आहे ना, आता उतारतो ना, इथं वाघाचा असा बॅनर मारलेला, याचा अर्थ इथं वाघाचा वावर आहे इथं. इथं नुसताच बॅनर मारणार नाही, अचानक कवा तरी दिसला असेल इथं वाघ. म्हणजे जंगलात राश प्राणी आहेत. चला आम्हाला दिसत नाही, काहीतरी दिसायला पाहिजे नाही रे. एक प्राणी बसलाय मागं आमचा, <laughs> झोपणशी उठवलाय बाईला जंगल लागल्यावर.
हम्म. झोपलोच नाही, झोपून उठायला काय, झोपलोच नाही मी.
हा का रे, माझ्या भरोसा नाही.
हा.
काय नाही गे, नको नाही.
काय?
आम्ही तुला हापून बोललो आम्ही ते जातीला.
तेच सांगतो तुला. का माझा यो बिबट्या बरं वा!
काय ती बघा माजर, माझे तर डोला बघा फक्त डोला आयला लपली बघ कशी.
पालाली ती रानटी माजर आहे ती.
या एक डोला लाल आहे, एक डोला काला. गाईज माजर दिसलेली, तिथं एक डोला लाल होता, एक डोळा निळा होता. डेंजर काम होता. मस्त माजर होती, पण याला भेटली असती नाही आणि सालाने घरा नेली असती लगेच. याला लय माजरीची हौस चाललेला. गाईज जरा हातपाय हलवायला उतारलोय, उजारलाय मस्त पैकी. हे बघा थोडा थोडा उजारलाय. केतन बाईला बसवते आता चालवायला, मी गप माग बसते झोपते. किती वाजलेत बघा, आता आम्हाला फक्त 40 किलोमीटर राहिला आहे डायरेक्ट आमचा रूम. आम्ही रूम बुक केलेला आहे सर्व. 40 किलोमीटर राहिला आहे फक्त. बघा महाराज. Guys good morning. आलो आता गोव्यामध्ये, आम्ही एंट्री केलेली आहे. हे बघा पणजी, पणजीमध्ये चाललो आता डायरेक्ट. आता पहिले रूम मध्ये जातो. लय बेकार झोप आले आणि झोपतो मस्त की तिथं जाऊन. सकाळचं वातावरण बघा कसं भारी आहे इथं. जरा ढगबीग आहेत, पावसाला सारखा वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. योगा यो हॉटेल आम्ही बुक केला होता. चालून त्यांना भेट द्यायला. हो, झोपतो ना असं वाटतंय. यो बघा खेळ, नंतर खेळू सर्व. चालला तर रूम बघायला. आणि हे बघा समोर गोव्याला आणि पहिला समोर या दिसला. पहिला चांगल्या गोष्टीचं दर्शन झाला. चला नंतर मस्त की मच्छीच्या आला होता काटक. पहिले आता झोप पूर्ण होते आमची. रूम, संडास बाथरूम केतनबाईसाठी. बाल्कनी व्ह्यू बघा, बाल्कनी व्ह्यू मस्त की इथं बसायला मजा येईल. एक बियर एका हातात आणि पापलेट एका हातात. हे बघा व्ह्यू बाहेरचा. गाडी पण इथेच पार्किंगला लावली. चला सामान वगैरे घेऊन येऊ. काय स्विमिंग पूल दाखवतो तुम्हाला, स्विमिंग पूल. हे बघा जरा शवाली पकडली, मग करू आम्ही ऍडजस्ट. गाईज हे बघा इंजिनियर किती भारी आहे. गाईज आलो रूम मध्ये. हे बघा सगळं सामान वगैरे आणलं आम्ही आणि आता टकाटक झोपतो मस्तपैकी. चला आता आजचा ब्लॉग इथेच, सॉरी उजेराव येऊन एंड करते. चला आता आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.